तुमचं प्रेम स्मरून इथून जाताना, तुमच्या मायेत चिंब भिजून न्हाताना, तुमच्या समोर उभं राहून गाताना मन असं भरून येतं, डोळ्यातून झरून येतं. डोळ्यात जेव्हा आसवं असतात, डोळ्यात जेव्हा आसवं असतात तेव्हाच माणसं माणसं असतात. इतकं दिलत, इतकं दिलत, इतकं दिलत तुम्ही आम्हाला, इतकं दिलत, इतकं दिलत, इतकं दिलत तुम्ही आम्हाला. खरं सांगतो माणूस केलं तुम्ही आम्हाला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही आम्हाला. नमस्कार, मी प्रथमेश पवार. प्रेरणा क्रिएशन्स प्रस्तुत माझी कविता या परिवारात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ओळख साहित्यिकाची हे सदर घेऊन आपल्यापर्यंत येत आहोत आणि ह्या साहित्यमालेतील हे तिसरं पुष्प आनंदयात्री kavivary mangesh padgaonkar. मित्रांनो, तसं पाहिलं तर या दगडांच्या देशाला आवडते ती लावणी, ती शाहिरी कळा, लोकनृत्य, लोकगीते. या उलट कविता म्हणजे काहीतरी अवघड, क्लिष्ट, समजायला कठीण असा समज त्या काळी जनमानसात होता. परंतु या सगळ्याला छेद देत कविता घराघरात पोहोचवली ती पाडगावकरांनी. तो असा काळ होता, तरुणी प्रियकरापेक्षा पतीची जास्त वाट पाहत. त्यावेळी चोरून का होईना पण ह्या कवींनी प्रेमवीरांना पंख दिले. या प्रेमकवितांमध्ये kavivary mangesh padgaonkar यांचं योगदान कोणी डावलू शकत नाही.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणालात? या ओळी चिल्लर वाटतात आणि काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात. असल्या तर असू दे आणि फसल्या तर फसू दे, तरी सुद्धा तरी सुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं.
पाडगावकरांचा जन्म दहा मार्च एकोणीसशे एकोणतीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निसर्गाचा वरद हस्त लाभलेल्या वेंगुर्ला या ठिकाणी झाला आणि पुढे आयुष्यभर वेंगुर्ला आणि पाडगावकर हे एक समीकरण होऊन बसलं. आपल्या वेंगुर्ल्याचा पाऊस कसा होता हे सांगताना पाडगावकर भावूक होत. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. बालपण माझं सगळं भिजवलं त्याने, बालपण माझं सगळं भिजवलं त्याने, आईसारखं मला थोपटून निजवलं त्याने, आईसारखं मला थोपटून निजवलं त्याने. पाडगावकरांनी पुढे मुंबई विद्यापीठातून मराठी आणि संस्कृत विषयात पदवी प्राप्त केली. मुंबईच्या मिठीबाई महाविद्यालयात अनेक वर्ष मराठी शिकवले आणि नंतर एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे नव्वद या काळात यू एस आय एस म्हणजेच माहिती सेवामध्ये संपादक म्हणून काम केले. त्यांनी साधना साप्ताहिकमध्ये काही काळ सहाय्यक संपादक म्हणूनही काम केले. एकोणीसशे त्रेपन्न साली त्यांचीच वर्गमैत्रीण यशोदाशी पाडगावकरांनी लग्न केले आणि त्यांना तीन मुलेही झालीत. लग्नानंतर त्यांचा जिप्सी हा काव्यसंग्रह प्रकाशित झाला आणि खऱ्या अर्थाने पाडगावकरांच्या लेखणीची जादू अखंड महाराष्ट्राला कळली. पाडगावकरांनी त्यांच्या फावल्या वेळेत भाषांतरांवर काम करण्यास सुरुवात केली. त्यांनी अनुवादित केलेली पहिली काही पुस्तके अमेरिकन कादंबऱ्या आहेत, ज्यात जेम्स फेनिमोर कूपर यांची पाथ फाइंडर समाविष्ट आहे. नंतर काकासाहेब कालेलकरांच्या सल्ल्यानुसार पाडगावकरांनी मीराबाईंच्या कामाचे भाषांतर केले आणि एकोणीसशे पासष्टमध्ये मीरा हे पुस्तक प्रकाशित केले. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये पुण्याला आचार्य जावडेकरांच्या अध्यक्षतेखाली जे साहित्य संमेलन झाले त्यात बापट, पाडगावकर, करंदीकर नामक कवित्रय प्रथमच लोकांसमोर झळकले. पुढे या त्रिमूर्तींनी अखंड महाराष्ट्र पिंजून काढला आणि श्रोत्यांना कविता फक्त ऐकवली नाही तर ती कविता ऐकायलाही शिकवली. मराठी साहित्यात कवितांचं एक दालनच मोकळं करून दिलं. पाडगावकरांची bolgani किंवा प्रेमगीते सहज समजणारी आणि आपलीशी वाटावीत अशी हृदयस्पर्शी आहेत. त्यांना कविता किंवा गाणी किती सहज सुचायची याचे दोन किस्से या ठिकाणी सांगतो. पाडगावकरांच्या मुलीचं लग्न ठरलं होतं आणि जसं लग्न ठरल्यावर इतर मुली आपल्याच विश्वात असतात, आनंदी असतात, तशीच पाडगावकरांची मुलगी सुद्धा खुश होती. ती एका ठिकाणी बसून कुठलं तरी हिंदी गाणं गुणगुणत होते. पाडगावकरांनी ते ऐकलं, आपल्या खोलीत गेले, दरवाजा लावून घेतला आणि थोड्याच वेळात एक चिठ्ठी आणून तिच्या हातात दिली. हे बघ, मी तुझ्यासाठी लिहिलंय. मुलीने ते गाणं वाचलं. ते गाणं होतं, दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. क्षणात सुचलेलं हे गीत आजही अलगद आपल्या ओठावर येतं. गाणं वाचून त्यांच्या मुलीला सुद्धा खूप आनंद झाला. पाडगावकरांनी गीत लिहावं आणि संगीतकार श्रीनिवास खळेंनी ते संगीतबद्ध करावं हे आता नित्याचंच झालं होतं. तेव्हाचा हा किस्सा आहे. पाडगावकर आणि खळे जेव्हा आकाशवाणीसाठी काम करीत होते तेव्हा रोज सकाळची ठरलेली लोकल पकडून सी एस टीला जात. एकतर उन्हाळ्याचे दिवस होते आणि मुंबई लोकलची ती भयंकर गर्दी, त्यात घामाने डबडबलेल्या पाडगावकरांना प्लॅटफॉर्मवरच दोन ओळी सुचल्या. तेवढ्यात ट्रेन आली. गर्दीत कसेबसे पाडगावकर आत शिरले. खळे मागच्या स्टेशनला ट्रेन पकडत तेव्हा त्यांना बसायला जागा मिळत होती. नेहमीचे ओळखीचे प्रवासी तेव्हा त्यांना माहिती होतं. ते पाडगावकरांना बरोबर नेऊन खळ्यांच्या बाजूला बसवत. घामाने भिजलेले पाडगावकर खळ्यांना म्हणाले, अहो खळे, येता येता ह्या दोन ओळी सुचल्यात. खळे म्हणाले, ऐकवा. श्रावणात घन निळा बरसला, रिमझिम रेशीम धारा. खळ्यांनी एकदम अवाक होऊन पाडगावकरांकडे बघितलं आणि हसले. बोलता बोलता थोड्याच वेळात सी एस टी स्टेशन आलं आणि खाली उतरल्यावर खळे सांगतायत, पाडगावकर, तुमच्या दोन ओळींना चाल लागली आहे, तुम्ही गाणं लिहायला घ्या. आणि दोघेही हसत हसत ऑफिसच्या दिशेने चालू लागले. दोन ओळीत संपूर्ण गाण्याची चाल बांधणारे ते श्रीनिवास खळे होते. आणि रणरण त्या उन्हात श्रावणातल्या गारव्यात गाण्याला न्हाऊ घालणारे ते मंगेश पाडगावकर होते. पुढे लताबाईंच्या गळ्याचा स्पर्श झाला आणि हे गीत अजरामर झालं. जवळपास वयाची सत्तर वर्षे हा माणूस कविता लिहित राहिला. पाडगावकर वयपरत्वे वृद्ध झाले, पण त्यांची कविता, गाणी ही विशीतलीच होती आणि ती कायम तशीच राहणार. या जन्मावर शतदा प्रेम करावे म्हणत असंख्य कविता, गाणी आपल्या हवाली करून तीस डिसेंबर दोन हजार पंधरा पाडगावकरांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या कर्तृत्वाला आजवर अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. या अजरामर कवीला आमचा मानाचा मुजरा. मित्रांनो, माहितीमध्ये एखादी चूक आढळल्यास क्षमस्व. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे अशाच नवनवीन गोष्टी आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.